Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल पाटील यांनी सबंध भारतभर असोसिएशनचा विस्तार केला आणि या वर्षीच्या गणेशोत्सवात असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रीय संस्कृती सबंध देशभर धूमधडाक्यात साजरी केली. गुजरात राज्यामध्ये गणपती बाप्पा मोरयाचा जय जयकार घुमला. राजकोट येथील न्यू महाराष्ट्र मंडळाची स्थापना होऊन पस्तीस वर्षे झाली. यावर्षीही Khanapur तालुक्यातील घाटमाथ्यावरील भिवघाटजवळच्या करंजे गावातील श्री संतोष शेठ माने व पदाधिकाऱ्यांनी मराठमोळा गणपती उत्सव धूमधडाक्यात साजरा केला. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या गुजरात राज्याचे अध्यक्ष असलेले श्री संतोष शेठ माने यांनी राजकोटमधील या गणेशोत्सवाला राजकोटचे खासदार पुरुषोत्तम रुपाला, भारतीय पार्टीचे श्री मोकरिया, विधानसभा अडुसष्टचे आमदार श्री उदय कानगड यांचे शुभ हस्ते श्री गणेशाची पूजा करून स्थापना करण्यात आली. आपल्या भागातील अनेक गलाई व्यावसायिक सहकुटुंब व्यवसायानिमित्त राजकोट येथे स्थायिक झाले आहेत. व्यवसायात मग्न असताना गणपती उत्सवामध्ये मात्र सर्वजण एकत्र येतात, एकमेकांना भेटत गणेशाची आराधना करतात आणि marathi माणसांच्या या गणपती उत्सवाची धामधूम पाहून स्थानिक गुजराती बांधव, व्यापारी, राजकीय नेतेही आनंदाने सामील होतात. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने marathi माणसाची एकजूट पाहून महाराष्ट्राची मान ताठ राहते. या उत्सवात रोज पूजाअर्चा, प्रसाद, महाप्रसाद आदींचे नेटके नियोजन असते. गणपती विसर्जनही भव्य दिव्य असते. एकोणीसशे एकोणनव्वद साली न्यू महाराष्ट्र मंडळाची स्थापना झाली. या गणेशोत्सवात श्री संजय बाबर, किरण रुपनर, भास्कर मेटकरी, सुखदेव डिसले, नानासो जाधव, राहुल अवताडे, सागर डोंबाळे, लक्ष्मण साळुंखे, दिलीप माने, चंद्रकांत बाबर, संजय घोटुगडे, तातोबा थोरात, मारुती आलदर, मितेश माने, धनाजी मोरे, सुरेश कटरे व दादासाहेब आलदर आदी गला व्यावसायिकांनी मोठ्या उत्साहाने पुढाकार घेतला. एकूणच व्यवसायानिमित्त हजारो किलोमीटर दूर असलेल्या marathi गलाई बांधवांनी marathi संस्कृती जपली आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.